श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
स्वयंपाकघरात हे तीन फोटो वास्तुदोष करतील दूर. हिंदू धर्मात अनेक धर्मग्रंथ आहेत, त्यापैकी एक वास्तुशास्त्र आहे. यामध्ये घर, दुकान, दिशा आणि इतर गोष्टींची माहिती दिली आहे. असे मानले जाते की जो व्यक्ती वास्तुशास्त्रात सांगितलेल्या नियमांचे पालन करतो त्याच्या जीवनात दुःख आणि गरिबीला स्थान असू शकत नाही. याउलट काम केल्यास अनेक प्रकारच्या संकटांना सामोरे जावे लागते. नमस्कार स्वामी भक्तांनो, तुमचे KALASH DURVA या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. वास्तुशास्त्रानुसार घराचा मुख्य दरवाजा असो किंवा बाथरूम, स्वयंपाकघर, सर्व काही योग्य दिशेने असावे. जर ते चुकीच्या दिशेने असतील तर घरामध्ये गरिबी आणि नकारात्मकता वास करू शकते. अशा स्थितीत शारीरिक त्रासाव्यतिरिक्त व्यक्तीला इतर समस्यांना सामोरे जावे लागते. जर तुमच्याकडून कळत न कळत एखादी चूक झाली असेल आणि घराचे स्वयंपाकघर चुकीच्या दिशेला गेले असेल तर वास्तू दोष दूर करण्यासाठी तुम्ही सोपे उपाय करू शकता. होय, तुम्ही चित्र लावून वास्तू दोष दूर करू शकता. चला याबद्दल सविस्तर माहिती जाणून घ्या. घरातील स्वयंपाकघर कोणत्या दिशेला नसावे? घराच्या नैऋत्य दिशेला स्वयंपाकघर नसावे. घराच्या आग्नेय दिशेला स्वयंपाकघर नसावे. घराच्या नैऋत्य कोपऱ्यात स्वयंपाकघर नसावे. घराच्या उत्तर पश्चिम कोपऱ्यात स्वयंपाकघर नसावे. याचे साइड इफेक्ट्स काय आहेत? वर नमूद केलेल्या कोणत्याही दिशेला स्वयंपाकघर बांधल्यास अनेक प्रकारच्या समस्या उद्भवू शकतात. वास्तुदोषांसोबतच तुम्हाला अनेक प्रकारच्या समस्यांना सामोरे जावे लागू शकते. घरातील स्त्री अनेक आजारांना बळी पडू शकते. विनाकारण खर्चात वाढ होऊ शकते. घरातील कलह, आर्थिक समस्या आणि अपघात इत्यादी. स्वयंपाकघर चुकीच्या दिशेने बांधले आहे का? जर वर नमूद केलेल्या दिशानिर्देशांपैकी कोणतीही दिशा अशी असेल जिथे तुम्ही स्वयंपाकघर बनवण्याची चूक केली असेल तर जाणून घ्या की वास्तुदोषाने तुमच्या घरात स्थान निर्माण केले आहे. अशा परिस्थितीत तुम्ही तुमच्या स्वयंपाकघरात काही चित्रे लावून वास्तुदोषांपासून मुक्ती मिळवू शकता. वास्तुशास्त्रानुसार घराचे स्वयंपाकघर चुकीच्या दिशेला बांधले असेल तर शेंदुरी गणपतीचा फोटो ईशान्य कोपऱ्यात म्हणजेच ईशान्य दिशेला लावणे शुभ असते. तुम्हाला हवे असल्यास तुम्ही किचनमध्ये फळांचे चित्रही लावू शकता. याशिवाय यज्ञ करणाऱ्या ऋषींची चित्रे अग्निकोणात म्हणजे पूर्व आणि दक्षिण दिशेला लावता येतात.
असे मानले जाते की यामुळे घरातील नकारात्मक प्रभाव दूर होतो आणि वास्तुदोषही दूर होतात. दिलेली माहिती धार्मिक व वास्तुशास्त्र पुराण धर्माच्या मान्यतेच्या आधारावर दिलेली आहे. यामागे कोणतीही अंधश्रद्धा पसरवण्याचा किंवा त्यास वाढ देण्याचा उद्देश नाही. त्यामुळे कोणत्याही व्यक्तीने तसा गैरसमज करून घेऊ नये. धन्यवाद. अशाच प्रकारची माहिती मिळवण्यासाठी आमचे चॅनलला आताच लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.